अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नवरात्रीमध्ये तीन ऑक्टोबर पासून आपण नवरात्रीमध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण हे आपण करू शकतो का, असे खूप जणांचे प्रश्न आहे. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे नवरात्र हा काळ अतिपवित्र आहे. खूप जण महिलांचा प्रश्न असतो, दादा आमच्या घरात नॉनव्हेज भरपूर जण खातात, म्हणजे त्यांच्या घरात, हा त्यांच्या घरात नॉनव्हेज भरपूर खाता, कोणी पाळत नाही, मग आम्ही गुरुचरित्र कधी करायचं? तुम्ही नवरात्रीमध्ये गुरुचरित्र पारायण किंवा नवनाथ पारायण करू शकता. अतिपवित्र काळ असतो. नऊ दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन होतं, नऊ दिवसामध्ये उपवास पण असतो, जे करत असेल ते. नऊ दिवसामध्ये घरामध्ये खूप पवित्रता असते, घरामध्ये नऊ दिवसामध्ये रोज आरती असते. म्हणून हा जो मूल्यवान काळ आहे त्या काळामध्ये जर तुम्ही गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान, कोणतंही अनुष्ठान, रामरक्षा स्तोत्राचं अनुष्ठान या काळामध्ये जर तुम्ही केलं, त्याची एनर्जी दुप्पट नाही, मी म्हणतो खूप पटीने वाढत असते. मी स्वतः पण आता महाराजांच्या इच्छेने स्वतः पण मी गुरुचरित्र पारायण ह्या नवरात्री काळामध्ये करणार आहे. म्हणजे तीन तारखेपासून मी गुरुचरित्र पारायणाला बसणार आहे घरी. म्हणून हा काळ अतिपवित्र आहे. खूप जणांचं कसं असतं, मग नाही जमत, पण ह्या नवरात्रीमध्ये ह्या याच्यामध्ये तुम्ही मग खूप जण म्हणणार, दादा मग गुरुचरित्र पारायण करायचं, मग दुर्गा सप्तशती असू द्या ना, तुमचा वेळ आहे. वेळ आपला जो असतो ना टीव्ही बघण्यामध्ये, इतरांना नावं ठेवण्यामध्ये, तो जो वेळ आहे तो तुम्ही देव कार्याला लावा, म्हणजे देवांच्या याच्यामध्ये तुम्ही लावा. सकाळी पारायण करून घ्यायचं, गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर मॉर्निंगला करायचं, सकाळी चार वाजता उठायचं, आंघोळ करायची, गुरुचरित्र पारायण करू शकता. महिला भगिनी पण गुरुचरित्र पारायण करू शकता. ज्यांना पुरुष सेवेकरांना करायचंय तुम्ही पण गुरुचरित्र पारायण करू शकता. सात दिवस असे निघून जाता. नवनाथ पारायण करायचंय ते पण नवनाथ पारायण तुम्ही सात दिवसामध्ये, नऊ दिवसामध्ये नवनाथ पारायण करू शकता. कारण की तुम्हाला नवीन काही करायची गरज नाहीये. ब्रह्मचर्याचं पालन तर होतच, घरामध्ये पवित्रता राहते, घरामध्ये रोज दोन टाइम आरती होती.
आणि घर एक एकदम स्वच्छ असतं आणि पवित्रता राखली जाते बघा, एनर्जी असते घरामध्ये. मग दुसरं करायची गरज नाही ना. म्हणून ह्या काळामध्ये जो व्यक्ती सेवा करतो म्हणजे देवीची सेवा होती, त्याच्या त्याच्याबरोबर तुम्ही गुरूंची सेवा करताय, गुरुचरित्र पारायण गुरूंची सेवा करताय. जर नाही जमलं तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र वाचा. मग तुम्ही म्हणणार दादा की हे केल्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशती पण करू शकता. हा करू शकतो, दुर्गा सप्तशती करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सिद्धकुंजिका स्तोत्र करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. कारण की अतिपवित्र काळामध्ये जर तुम्ही ह्या नवरात्री उत्सवामध्ये कोणतेही अनुष्ठान केलं, रामरक्षेचं अनुष्ठान पण खूप जण करता, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान पण आपण घ्यायचा प्रयत्न करूया महाराजांच्या इच्छेनुसार. आता आमच्या इथं फाईव्ह जी आलेलं आहे वरच्या साईडला, वरच्या रूम मध्ये फाईव्ह जी आलेलं आहे, खालच्या रूमला जर आलं तर अतिउत्तम, फाईव्ह जी आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण आता जी ऑनलाईन सेवा आहे ती आपण चालू करणार आहोत, कारण की मी तीच वाट बघत होतो. फाईव्ह जी सेवा आहे ती आपण चालू कर चालू झाली. आता आपण ऑनलाईन सेवा घेणार आहोत. तीन ऑक्टोबर पासून आपण रात्री श्री सुक्त असेल, कुंकुमार्चन असेल, सिद्ध कुंजिका स्तोत्र असेल, नवार्ण मंत्राचे जप असेल, ते आपण पूर्ण लाईव्ह सेवा घेणार आहोत. म्हणून कोणाला जर करायचं असेल आतापासून प्लॅन करा. तुम्ही नवरात्रीमध्ये कोणतेही अनुष्ठान करू शकता. रामरक्षा स्तोत्राचं अनुष्ठान असेल, गुरुमंत्राचं अनुष्ठान असेल, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान असेल, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण हे करू शकता. पूजा मांडणी करायची, साधी आणि सोपी पूजा मांडणी आहे. मी स्क्रीनवर दाखवलं वाटलं असतं. साधी आणि सोपी पूजा मांडणी करायची, फोटो ठेवायचा, पोथी ठेवायची, पोथी स्वच्छ धुवून घ्यायची म्हणजे पुसून घ्यायची आणि पोथी ठेवून पोथी हलवायची नाही. सात दिवस पोथी तशीच ठेवायची. नवनाथांची असो, गुरुक्षेत्राची असो, सात दिवस पोथी तशीच ठेवायची. पुरुष सेवेकरी वाचत असेल तर तुम्ही जीन्स पॅन्ट किंवा याच्यावर वाचू नका. प्रॉपर सवळं घालायचं, धोतर घालायचं, अंडरपॅन्ट बनेल घालायची नाही, सवळं घालायचं. ब्राह्मण असाल तुम्ही तर जानवं बदलून घ्या. नवरात्रीमध्ये आपण एवढी सेवा करतो तर नवरात्रीच्या वेळेस आपलं जानवं आहे ते बदलून घ्यायचं. हा, कोणती सेवा करताना जानवं पहिले बदलायचं. अमावस्येला असेल, पौर्णिमेला जानवं बदलायचं. हे जानवं तुळशीला नंतर टाकून द्यायचं. हे केल्यानंतर आंघोळ करायची. महिला सेवेकरी असेल त्यांनी प्रॉपर साडी घालायची, हातामध्ये दोन बांगड्या. मी सांगितले नवरात्रीमध्ये हातामध्ये दोन बांगड्या काचेच्या, कमीत कमी दोन काचेच्या बांगड्या असेल, हळदीचं कुंकू असेल, कुंकू हळद लावायचं, टकली लावायची नाही. आणि आपल्या हिंदू संस्कृतीनुसार जो पेहराव आहे तो आपण माता भगिनी करायचा. सकाळीच पारायण करा. खूप जण म्हणणार मग दुपारी बारा वाजता नाही चालत, संध्याकाळी चार वाजता नाही चालत, संध्याकाळी सहा वाजता नाही चालत. मॉर्निंगलाच पारायण करून घ्यायचं, मोकळं व्हायचं. खूप जण म्हणणार दादा मग मला ड्युटी जॉब आहे, मला पण जॉब आहे, मला पण ड्युटी आहे. तुम्ही जाऊ शकता, बंधन नाही. आपले महाराजांनी काय सांगितलं, प्रपंच करायचा नंतर परमार्थ करायचा. प्रपंच करावा नेटका, मग परमार्थ व्यवस्थित होतो.
मग हे करताना मग नवनाथ पारायणचं पण सेम आहे. नवनाथचं पण पोथी मांडा हे करा, तुम्ही वाचू शकता. नवनाथ पारायण नऊ दिवस करायचं, गुरुचरित्र पारायण सात दिवसाचं करायचं. याच्यामध्ये उपासच सगळ्यांना असतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये. बाहेरचं खायचं नाही. नवरात्रीमध्ये बाहेरचं कोणाच्या घरचं पाणी पण प्यायचं नाही, लक्षात ठेवा. स्ट्रिक्टली फॉलो करायचं. तुम्ही म्हणणार मग यांच्याकडे मी दुर्गा सप्तशती वाचायला चालले, मग यांच्याकडे चहा घेते, यांच्याकडे दूध घेते, त्याच्यावर पण मी व्हिडिओ करणार आहे की कोणाच्या घरी जाऊन दुर्गा सप्तशती पठण करावे की नाही. हे गहन विषय माझा. खरं जे आहे ते, आणि कसं आहे, तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये केलं तर चालेल का किंवा कोणाच्या घरी जाऊन केलं तर चालेल का, त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. कारण की कोणाला आवडतं, कोणाला नाही आवडत, कोणाच्या घरी वादविवाद असतात, कोणाच्या घरी भांडणं असतात, कोणाला पहिली गोष्ट आवडत नाही देवदेव करणं. तर हे गुरुचरित्र पारायण आणि ज्यांना व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं आहे त्यांनी कधी करायचं, तुम्ही अष्टमी नवमी दशमी करू शकता. पण आता नवमी दशमी एक आलेलं आहे, तुम्ही सप्तमी अष्टमी नवमी हे तीन दिवस करू शकता किंवा नऊ दिवसामध्ये कधीही करू शकता. प्रथमा द्वितीय तिथीला पण करू शकता. नवरात्रीमध्ये रामरक्षा स्तोत्र पण रोज नऊ वेळा पण घेऊ शकता, त्याचे पण मी सेपरेट व्हिडिओ करणार आहे. पण आता नऊ दिवसामध्ये जर तुमच्या डोक्यामध्ये असेल करायचं गुरुचरित्र पारायण, अजून नसेल तर तुम्ही डोक्यामध्ये घ्या गुरुचरित्र पारायण पण तुमचं होऊन जाईल. महिन्यामध्ये कमीत कमी एक गुरुचरित्र पारायण व्हायला पाहिजे, आपली एनर्जी वाढत असते. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.